आज दिनांक 29 जून 2024 रोजी माननीय श्री सुहाजी गोपाळराव चिद्दरवार यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि आज रोजी या ठिकाणी वाढण करण्यासाठी माननीय माजी मुख्याध्यापक नरेंद्र पवार सर, बापूरावजी मेंढे सर वन अधिकारी, यासोबतच आमचे Nandadip Foundationचे सदस्य तथा इंजिनियर आमचे मित्र प्रशांत गावंडे आणि इंजिनियर अनुरागजी मंत्री या ठिकाणी आलेले आहेत. यासोबतच आदरणीय तांबेकरजी सुद्धा या ठिकाणी आहेत. या भोजनदान सेवेला चिद्दरवार परिवारांनी मदत केली, त्याबद्दल बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी किशोर पेपर मार्ट यवतमाळमध्ये फेमस असलेले पेपर मार्ट आहे आणि त्या किशोर पेपर मार्टचे आदरणीय सुहासजी गोपालराव चिद्दरवार यांचा आज जन्मदिवस आहे आणि सतत आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला किशोर पेपर मार्ट येथून बरीच मदतसुद्धा होते आणि कोणतेही कागदपत्र, डॉक्युमेंट, फाईल, रजिस्टर आपल्याला मोफत देण्याचं काम किशोर पेपर मार्ट करत आहेत आणि पेन पेन्सिलपासून सर्व मदतसुद्धा किशोर पेपर मार्टमधून आपल्या निवारा केंद्राला होत असतं. आणि आज रोजी सुहासजी गोपालराव चिद्दरवार यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या खऱ्या गरजूंना, खऱ्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय सुहासजी चिद्दरवार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद दिला, त्यांच्या आनंदामध्ये त्यांच्या भोजन सेवेमध्ये सहभागी झाले. त्याबद्दल चिद्रवार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. असे एकूण आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे 162 बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, असे हरवलेले बेघर मानसिक रुग्ण पेशंट या ठिकाणी निवारा घेऊन त्यांच्यावर उपचार केले जातात आणि त्यांना उपचार करून दोन वेळचं भोजन सुद्धा या ठिकाणी दिलं जाते. आणि या ठिकाणी आज चिद्दरवार सरांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चिद्दरवार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. 162 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर आहेत.
या ठिकाणी आदरणीय सुहासजी चिद्दरवार यांचा आज जन्मदिवस आणि त्या जन्मदिनानिमित्त 162 बेघर बांधवांना या ठिकाणी निराधारांना, निराश्रितांना भोजन सेवा दिली जात आहे आणि ही अखंड चालत असलेली सेवा आपल्या सर्वांच्या सहकार्याने चालत आहे. कारण आपण जर दान केलं तरच हे बेघर बांधव जगू शकतील, बेघर प्रभूजी जगू शकतील. आपण केलेली ही दान अत्यंत खऱ्या गरजूंना या ठिकाणी मिळते आहे. त्याबद्दल आदरणीय चिद्दरवार सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण अवश्य Nandadip Foundation निवारा केंद्राला भेट द्यावी, जेणेकरून ही काम, ही सेवा अविरत चालत राहावी. जय हिंद, जय गाडगे बाबा.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.